स्वामी समर्थ, जय माता दी. नमस्कार मंडळी, नवरात्री म्हणजे देवीचं आगमन आणि शुभशक्तींचं घरात आगमन. या काळात घटस्थापना करून मंगल कलश आपण बसवत असतो. तर तुम्हाला माहीत आहे का, जर या कलशात काही खास अशा वस्तू टाकल्या तर आयुष्यातील अडथळे जे आहे ते दूर होत असतात आणि आपलं भाग्य उजळत असतं. तर आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या मंगल कलशामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या, त्यामागचं महत्त्व आणि देवीचं कृपेचं गूढ काय आहे ते देखील या व्हिडिओत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की नवरात्री 2025 ही 22 सप्टेंबरला आलेली आहे. वार आहे सोमवार. या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर या घटामध्ये तुम्हाला काही अशा खास वस्तू टाकायच्या असतात आणि त्यानंतर आपण या घटाला अगदी 9 दिवस भक्तिभावाने तिचं पूजन करत असतो. मातेचं स्वरूप मानून या घटाची आपण सेवा करत असतो. यावरती पूजापाठ करून आपण एक मंगल असं वातावरण आपल्या घरामध्ये तयार करत असतो आणि त्याचंच फळ म्हणजे की माता माता ही कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये वास्तव करत असते आणि आपल्या घरातील सारे दुःख आहे, संकटे आहे त्यांचा नाश करत असते. आपल्या घरामध्ये समृद्धी आणण्याचं काम हे करत असते. यासाठीच मित्रांनो, ही घटस्थापना अगदी आनंदात उत्साहात आपल्याला साजरी करायची आहे, जेणेकरून माता आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहावी. तर नवरात्री आणि मंगल कलशाचे महत्त्व. मंगल कलश म्हणजे देवीचं स्वरूप असतं. कलशातील पाणी म्हणजे जीवन, वर ठेवलेला नारळ म्हणजे समृद्धी, तर आजूबाजूला ठेवलेली पानं म्हणजे रक्षण. तर नवरात्रीत हा कलश देवीच्या ऊर्जेचा केंद्रबिंदू बनतो. म्हणूनच या ठेवलेल्या वस्तू तुमच्या जीवनावर थेट परिणाम करत असतात. कलशात टाकायच्या अजून काही वस्तू आहेत आणि त्यामध्ये अजून कोणत्या वस्तू आपण टाकणं आपल्या फायद्याचं होऊ शकतं. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे नाणं. तुमच्याकडे जर एखादं चांदीचं नाणं असेल, चांदीचं कॉईन असेल किंवा सोन्याचं जरी एखादं नाणं असेल ना, तर हे नाणं तुम्ही देवीला समर्पित केल्याने लक्ष्मी घरात स्थिर होत असते. तुमच्या कलशामध्ये हे नाणं तुम्हाला टाकायचं आहे. आयुष्यात पैशाची कधी कमी भासणार नाही. त्यानंतर सुपारी. सुपारी म्हणजे मंगलाचं प्रतीक. कलशात सुपारी ठेवली की घरात कामात अडथळे दूर होत असतात असं सांगितलं जातं. पण मित्रांनो, ही सुपारी कुठेही खंडित झालेली नसावी, तिला कुठेही छोटासा का होईना होल पडलेला नसावा. त्यामुळे मित्रांनो, अगदी व्यवस्थित बारीक बघा आपण टाकलेली सुपारी नक्की व्यवस्थित आहे का, कारण की त्यामुळेच आपलं येणारं पुढचं भाग्य आपलं ठरत असतं. आपल्या जीवनातील अडथळे हे दूर होत असतात. त्यासाठी आपल्याला चांगली सुपारी टाकायची आहे मित्रांनो. त्यामुळे काय होईल की आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये सकारात्मकताचा शक्तीचा जो वावर आहे तो जास्त प्रमाणात होऊ शकतो.
तिसरं म्हणजे तांदूळ. तांदूळ हे अन्नलक्ष्मीचं प्रतीक आहेत. कलशात तांदूळ ठेवले की घरात अन्नधान्याची कमतरता कधीच राहत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला कलशामध्ये तांदूळ हे नक्कीच टाकायचे आहेत. त्यानंतर पानं, आम्रपानं किंवा अशोकाची पानं, पिंपळाची पानं, जी काही पानं तुम्हाला मिळतील ती पानं तुम्हाला कलशाला लावायची आहे. बिना पाण्याचा कलश, पानं म्हणजे झाडांची पानं, बिना पानांचा कलश जो आहे तो तुम्हाला ठेवायचा नाही. त्यामुळे आरोग्याचं प्रतीक आहे हे पानं आणि यामुळे घरातील रोग व्याधी हे दूर होत असतात मित्रांनो. त्यानंतर कलशामध्ये तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे. ही मंगलाची ओळख आहे मित्रांनो. कलशात ठेवल्यास कौटुंबिक सुख आणि नात्यांमध्ये गोडवा निर्माण होत असतो मित्रांनो. त्यानंतर एक लाल कलरचं फूल तुम्हाला कलशामध्ये टाकायचं आहे. लाल फूल म्हणजे शक्ती आणि विजय. कलशात फुलं ठेवली की आत्मविश्वास वाढतो आणि शत्रूंवर विजय मिळवता येतो. त्यानंतर काळा तीळ. वाईट शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी काळं तीळ वापरलं जातं. घरातील नकारात्मकता नाहीशी होत असते. साखर किंवा खडीसाखर. गोडवा, आनंद आणि सुखाचं प्रतीक असतं. जीवनातील कटुता दूर करून सुखसमाधान मिळत असतं. त्यानंतर गंध, वासवाला गंध जो आहे चंदनाचा, तो देखील तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यामुळे मनशांती होते. आध्यात्मिक उन्नतीसाठी, साधनांसाठी आणि जप तप यशासाठी आपल्याला ते करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक लवंग, एक वेलची टाकायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती निरंतर होत असते, कारण की या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या वस्तू आपल्याला कलशामध्ये ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत मित्रांनो. काही काही ठिकाणी कलशामध्ये जे आहे ते कमळगट्ट्याचा एक मणी ठेवला जातो. त्यामुळे सुद्धा माता राणी जी आहे ती खूप प्रसन्न होत असते मित्रांनो. आणि त्यानंतर कलशावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ हा संपूर्णतः ऐश्वर्य आणि देवीचं वरदान यांचं प्रतीक आहे मित्रांनो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. या जर वस्तू तुम्ही कलशामध्ये ठेवल्या तर त्याचा तुमच्या जीवनावरती चांगला परिणाम बघायला मिळू शकतो. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहू शकते. तर मित्रांनो, सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. मंगल कलश बसवताना वरील वस्तू एक एक करून श्रद्धेने ठेवाव्या. ठेवताना माता लक्ष्मीचं जे आहे ते नामस्मरण करावे. देवीसमोर दिवा लावून ओम ए क्लीम चामुंडाये विद्महे असा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. 11 वेळा बोला, 21 वेळा जप करा. कलशासमोर नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. कलशात वस्तू ठेवणं म्हणजे घरात शुभ शक्ती स्थिर करणं. यामुळे घरातील अडथळे दूर होतात, पैशाची चणचण नाहीशी होते, आजारांपासून संरक्षण मिळतं, नात्यांमध्ये प्रेम वाढतं, आयुष्य आनंदमय होत असतं. तर मंडळी, नवरात्री म्हणजे देवीची कृपा मिळवण्याचा काळ. या काळात केलेले छोटे छोटे उपायसुद्धा संपूर्ण वर्षभरासाठी शुभफल देत असतात. म्हणूनच नवरात्रीच्या मंगल कलशात ही वस्तू श्रद्धेने ठेवा आणि देवीचं वरदहस्त आपल्या जीवनात अनुभवा. भाग्य उजळेल, घर आनंदाने फुलून जाईल आणि माता दुर्गेची कृपा सदैव आपल्यावरती राहील.
तर मित्रांनो, ही जर तुम्हाला व्हिडिओ माझी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मातेचा जय जयकार करायला विसरू नका. जय माता दी.